पालघरच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचा सावळा गोंधळ, स्थानिक ठेकेदारांचा कढीपत्त्यासारखा वापर करू नका. पालघर तालुक्यात आतापर्यंत मुख्यमंत्री सडक योजना असेल किंवा इतर बजेटमधली करोडो रुपयांची कामे असतील, ही बाहेरच्या ठेकेदारांना दिल्यामुळे आजही कामे चिखलात गेली आहेत. रस्ते खड्डेमय झाल्याचे वास्तव आपण सर्वांना माहीतच आहे. रस्ते देखभाल दुरुस्तीच्या नावाने कार्यकारी अभियंत्यांचे चांगभलं झालंय. परजिल्ह्यातील ठेकेदार देखभाल दुरुस्तीसाठी येऊ शकत नाहीत, मात्र बोगस काम करणाऱ्यांनाच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सचिन पाटील यांचाच आशीर्वाद असल्याचे बोललं जात आहे. गेल्या वर्षी सुद्धा वसई येथील ठेकेदार यांनी देखभाल दुरुस्तीची कामे घेतली होते, मात्र खड्डे पडल्यानंतर वारंवार सांगितल्यानंतर फक्त एक वेळेस खड्डे भरले, ते खड्डे सुद्धा आपल्या स्थानिक ठेकेदाराने भरले होते. त्याच्यानंतर टेंडर संपले तरी ते खड्डे भरले नाहीत. हा अनुभव आम्हा स्थानिक नागरिकांना आलाय. बेटेगाव, रावते, नाणेली, बऱ्हाणपूर या रस्त्यासाठी देखभाल दुरुस्तीसाठी त्रेचाळीस लाखांचे टेंडर निघाले होते, मात्र वर्क ऑर्डर निघेल तेव्हा निघेल, मात्र गणपतीच्या आगमनापूर्वी रस्त्यावरील खड्डे बुजवा म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला आदेश पाळण्यासाठी स्थानिक ठेकेदार विशाल पवार यांना खड्डे बुजवायला पीडब्ल्यूडीने सांगितले. दोन दिवसात खड्डे भरूनही झाले. आज संध्याकाळी मात्र वर्क ऑर्डर पर जिल्ह्यातील ठेकेदाराला देण्यात आली. त्यामुळे कार्यकारी अभियंता, टेंडर क्लार्क यांचे आर्थिक साटेलोटे असल्यामुळेच ग्रामीण भागातील रस्त्याची दुर्दशा झाली. त्यामुळे स्थानिक ठेकेदार किमान खड्डे पडले तर तो प्रामाणिकपणे भरू शकतो, मात्र बाहेरील ठेकेदाराला फोन करणार कोण? प्रत्येक खड्ड्याबाबत तक्रारी केल्यानंतरच अभियंते संबंधित ठेकेदाराला पाचारण करत असतात. नंतर कागदाला कागद लावत, घडीला घडी लावत काम अपूर्ण अवस्थेत निकृष्ट दर्जाचे करून अर्धवट सोडलं जाते. त्यामुळे स्थानिक ठेकेदाराला काम मिळालं नाही तर बाहेरील ठेकेदारांना काम करू दिले जाणार नाही, असा ठराव परिसरातील ग्रामपंचायती घेऊन जिल्हाधिकारी व कार्यकारी अभियंता यांना देणार असल्याचे नागरिकांनी सांगितले. स्थानिक ठेकेदाराकडून चांगले काम करून घेतल्यामुळे टक्केवारी मिळत नसल्यामुळेच ही कामांची खिरापत बाहेरच्या ठेकेदारांना दिल्यानंतर चांगला आर्थिक मोबदला मिळत असल्यामुळेच स्थानिक ठेकेदारांकडे दुर्लक्ष होताना दिसते. तर स्थानिक ठेकेदारांनी सुद्धा आता दर्जेदार कामे करून अभियंत्यांची टक्केवारी बंद करा ही मागणी आता सर्वसामान्य नागरिक करू लागले. त्यामुळे वेळेत काम करणाऱ्या ठेकेदाराला फक्त काम मिळावे म्हणून नागरिक मागणी करतात. याबाबत आम्ही कार्यकारी अभियंता सचिन पाटील यांना